नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी. निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना निपाणी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटात उत्साहात साजरा करण्यात आला. नरवीर तानाजी चौक या ठिकाणी ऐतिहासिक हुतात्मा स्मारक स्तंभ याचे पूजन निपाणी नगरपालिका दफेदार श्री सुनील कांबळे आणि श्री विनायक घस्ते यांच्या हस्ते करण्यात आले. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण मेजर प्रथमेश संतोष सूर्यवंशी यांच्या अमृत हस्ते करण्यात आला. भारत माता फोटो पूजन यांच्या संघटनेचे सदस्य मेजर श्री काशीनाथ कंगराळकर यांनी केले. कैलासवासी विश्व विश्वासराव शिंदे तात्या संलग्न निपाणी शहर मध्यवर्ती रिक्षा चालक मालक संघटना या रिक्षा स्टॉपचे उद्घाटन संघटनेचे अध्यक्ष श्री गजानन खापे यांच्या अमृत हस्ते करण्यात आले. संघटनेचे उपाध्यक्ष श्री प्रवीण झळके यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. संघटनेचे सदस्य श्री विजय कांबळे यांनी देशभक्तीपर गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रेस रिपोर्टर श्री Shivanand vasedar यांनी सर्वांचे आभार मानले. श्री कैलासवासी शिंदे रिक्षा स्टॉप यांच्या सर्व सदस्यांनी तसेच पदाधिकारी या सर्वांनी आपल्या सर्वांचे स्वागत केले. या कार्यक्रमासाठी सर्व सभासद व संचालक, हितचिंतक, रिक्षा स्टॉप, व्यापारी मित्र मंडळ उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवर संपर्क साधावा.
यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे. तर प्रथमेश सूर्यवंशी यांच्या हस्ते पूजन होत आहे. भारत मातेचं पूजन होत आहे. Hello hello.
बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
जनगण मन
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध मराठा द्राविड उत्कल वंदित रंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये.